Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
सरकारने चालते बोलते सरकार कारखाने बंद केले. अँटीबायोटिक्स याचा असणारा उदाहरण आहे आणि मला इथं सांगायला नको की या जमिनीवरती कोणाचा डोळा होता. मला नाव घेण्याची गरज नाही. अँटीबायोटिक्स बंद करणं हे जमिनीवरचा असणारा डोळा होता आणि आजही पेनिसिलिन सारखी असणारी अँटीबायोटिक्स बाजारामध्ये भरपूर विकल्या जाते. राज्य सत्ता कशासाठी? लोकांचं कल्याण करण्यासाठी नव्हती, लोकांच्या हाताला काम देण्यासाठी नव्हती, तर जे काही जुन्या पिढीने सरकारच्या नावाने निर्माण केलं होतं ते विकण्यासाठी होती, अशी परिस्थिती होती. इथले भले भले सत्ताधारी निवडणूक लढवणार आहेत, भले भले सत्ताधारी इथे निवडणूक लढवणार आहेत, त्यांना मी असताना विचारतो की सहकारी कारखाने मोडले, खादलेत आणि त्याच जागी खाजगी कारखाने सुरुवात झाले, याचं गमक तर आम्हाला सांगा. सहकाराची चळवळ मोडली आणि खाजगी चळवळ या ठिकाणी सुरुवात झाली. मी आपल्याला एवढं असताना सांगतो की आम्ही सत्तेवरती आलो तर हे खाजगीकरण बंद केल्या जाईल आणि कॉन्ट्रॅक्टवरचा कामगार हा परमनंट केला जाईल. या पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये घ्या, चतुर्थ श्रेणी कामगाराच्या नावाने 20,000 रुपये एका कामगाराचे कॉन्ट्रॅक्टरला दिल्या जातात, पण हा कॉन्ट्रॅक्टर त्या कामगाराला किती देतोय? 8,000 रुपये देतोय. मिनिमम वेजेस सुद्धा देत नाही अशी असताना परिस्थिती. पिंपरी चिंचवड मधला किमान वेतन हे 17,500 रुपये. महानगरपालिका 20,000 कॉन्ट्रॅक्टरला देते, कारण का त्यांनी असताना मिनिमम वेजेस लावं आणि द्यावा. पण इथले सत्ताधारी बसलेली माणसं कॉन्ट्रॅक्टरशी बसून त्या कामगाराला 8,000 देतात. हा जो लूट कामगाराचा चाललेला आहे हा जो कामगाराचा लूट या ठिकाणी चाललेला आहे, हा कामगाराचा लूट आम्ही थांबवल्याशिवाय राहणार नाही, हे असताना लक्षात. मित्रो, एक गोष्ट आपण लक्षात घेतली, सहकारी साखर कारखाने मोडले पण खाजगी सहकार कारखाने चालले. सत्ता, राजकीय सत्ता आणि आर्थिक सत्ता ही एकटवण्याची प्रक्रिया या देशामध्ये सुरुवात झाली. राजकीय सत्ता आणि आर्थिक सत्ता हातामध्ये एकटवण्याची सुरुवात झालेली आहे आणि ही ज्या दिवशी एकटवल्या जाईल त्या दिवशी आपला बुलंद आवाज हा बंद केला जाईल, हे लक्षात घ्या. आपला आवाज हा बुलंद असला पाहिजे, आवाज हा बुलंद राहिला पाहिजे तर इथली आर्थिक सत्ता ही शासनाच्या हातामध्ये असली पाहिजे. का शासनाच्या हातामध्ये सत्ता असेल तर मी माझा वाटा आंदोलनाच्या माध्यमातून घेऊ शकतो, हे असताना लक्षात घ्या. घेऊ शकतो हे लक्षात घ्या. ही शहरं आहेत, मानाने सन्मानाने कामगाराला जगायला जागा पाहिजे, ती ठरवा. मागच्या सरकारला मी असताना म्हणालो की बाबा SRA येण्याच्या अगोदर पहिल्यांदा आपण असताना ठरवू की एका कुटुंबाला मानाने सन्मानाने जगण्यासाठी जागा किती लागते हे सांगा. ते म्हणले प्रकाशराव हा विषय काढू नका, तुम्ही सत्तेमध्ये येणार नाही, मोर्चे काढा, आंदोलन करा, पण हा विषय आमच्याकडे काढू नका. मतलब लूट करायची असेल, मुंबई सारख्या शहराची लूट चालू आहे. पण आम्ही असताना सांगतो की उद्याच्या सरकारमध्ये जाताना शहरामधल्या राहणाऱ्या माणसाला, शहरामध्ये राहणाऱ्या कुटुंबाला मानाने सन्मानाने किती स्क्वेअर फूट जागा पाहिजे आणि लागेल याचा निर्णय आम्ही पहिल्यांदा करायला लावू, एवढं असताना लक्षात घ्या.
ब्रिटिशांच्या खुराडे आम्ही बघितले, आता नव्यानं ब्रिटिशांचे खुराडे आम्हाला नको आहेत. नव्यानं ब्रिटिशांचे खुराडे या ठिकाणी नको नको आहेत. या देशाचे मालक आम्ही आहोत, या देशाचे मालक आम्ही आहोत आणि म्हणून मानाने सन्मानाने राहण्याचा अधिकार हा आमचा आहे. आणि आज आपण असताना लक्षात घ्या, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, बिल्डरांची पार्टी आहे, बिल्डरांची पार्टी आहे, डेव्हलपरांची पार्टी आहे. त्याच नादाने इथला असणारा बीजेपी वाले चाललेत आणि एनसीपी आणि SS वाले शिवसेना ही चालली. कालची कल्याणची सभा जी झाली ती चिडून झालेली असणारी सभा होती. आगरी आणि कोळी तिथला आला होता. मुंबई ही आगऱ्यांची, कोळ्यांची, भंडाऱ्यांची, आदिवासींची आणि ईस्ट इंडिया यांची. मला अनेक पत्रकार म्हटले, हे ईस्ट इंडिया काय? मी त्यांना म्हटलं, आदिवासींमधलं, आगऱ्यांमधलं, कोळ्यांमधलं, भंडाऱ्यांमधलं जो कोणी ख्रिश्चन झाला त्याला ईस्ट इंडिया म्हणतात मुंबई सारख्या आणि कल्याण सारख्या शहरामध्ये. हा तिथला वतनदार आहे. खाडी होती, इथल्या सत्ताधाऱ्याने त्याचा खाडीवरचा अधिकार संपवला आणि आता त्याची गावठाणं सुद्धा काढून घ्यायला निघालेला. कल्याणमध्ये असेल, ठाण्यामध्ये असेल, डोंबिवलीमध्ये असेल किंवा मुंबई सारख्या शहरामध्ये असेल, 200 गावं आहेत. या 200 गावांना आजही प्रॉपर्टी कार्ड नाही, आजही प्रॉपर्टी कार्ड नाही, गावठाणाचं प्रॉपर्टी कार्ड नाही. आणि या सेना बीजेपीच्या सरकारने की ज्याच्यावर सेना आज चालत आलेली आहे, आगरी आणि कोळ्यांवरती त्या ठिकाणी चालत आलेली आहे, त्यांना असताना सांगितलं की तुमची गावठाणं म्हणजे इथला असणारा झोपडपट्ट्या आहेत, तुमची गावठाणं ही झोपडपट्ट्या आहेत आणि म्हणून आम्ही याला SRA लावतो.
तो आगरी आणि कोळी हीच अपेक्षा करत होता की आमच्या गावठाण्याला यांनी झोपडपट्ट्या म्हणू नये आणि SRA लावू नये, याच्या विरोधातली ती असणारी कालची सभा होती. राग आणि चीड आता असताना जनतेमध्ये भरलेला आहे. पोलीसवाल्यांना मी असताना सांगतोय, कृपा करून असताना हा उद्रेक आहे असंच फक्त समजा. पोलीसवाला सुद्धा आज लढलाय पिडलाय, सगळ्याच गोष्टी आहे. इथलं सरकार त्याला असताना हे करते. आमच्या पाठीमागे ज्यावेळेस गाड्या लावतात त्या त्या पोलिसाला म्हणतो कशाला गाडीने येतोय तू, जा ना आपला घरी बिचार. तो म्हणतो तुम्ही पहिले भेटलेले आहात की आम्हाला घरी पाठवायला निघाले, नाही तर असताना आम्हाला 24-24 तास वापरणारे नेते आम्ही त्या ठिकाणी पाहिलेले आहेत. म्हणजे पोलीस डिपार्टमेंट म्हणजे इथल्या नेत्याचा गुलाम. आणि म्हणून आज ही जी परिस्थिती आहे ती आपण लक्षात घेतली पाहिजे. ही लक्षात आपण घेतली की आज लोकांची चीड आहे, ते आरक्षणाच्या मार्फत थांबवायचा प्रयत्न चाललाय. कोणी म्हटलं माझा विकास झाला नाही तर घे आरक्षण. म्हणजे आरक्षण म्हणजे खिरापत. आरक्षणाने इथला असणारा विद्रोह शमणार नाही हे लक्षात घ्या. विद्रोह शमणार नाही. आज गरज ही आहे की हा जो तरुण कॉलेजमधला विद्यार्थी जो आहे, या कॉलेजमधल्या विद्यार्थ्याला त्याच्या आवडीचं शिक्षण देणारी व्यवस्था पाहिजे, त्याच्याच आवडीचं शिक्षण देणारी व्यवस्था पाहिजे. ज्याला मेरिट आहे, ज्याला बुद्धी आहे, त्याला ज्याचं कौशल्याचं हे शिक्षण पाहिजे, ती शिक्षण घेणारी व्यवस्था पाहिजे. आणि म्हणून आम्ही असताना म्हणतोय की इथे आलो, सत्तेवरती आम्ही आलो, तास 3-3.25% फक्त शिक्षणावरती खर्च केला जात आहे. 3-3.25% फक्त शिक्षणावरती खर्च केला जात आहे. उद्याच्या आम्ही सत्तेवरती आलो तर या ठिकाणी 10% शिक्षणावरती खर्च केल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या.
कारण का विद्यार्थ्यांमधली इन्व्हेस्टमेंट ही उद्याच्या पिढीची असणारी इन्व्हेस्टमेंट. हे सरकार आज काय करतंय? हे सरकार विद्यार्थ्यांमधलं भांडण लावतंय. आरक्षणवाले म्हणतात आम्हाला जागा मिळाल्या नाहीत, बिगर आरक्षणवाले म्हणतात आरक्षणवाल्यांनी आमच्या जागा घेतल्या. उद्याचा महाराष्ट्रातला 1 लाख विद्यार्थी जर मेडिकलमध्ये जात असेल तर शासनाचे कर्तव्य आहे की 1,10,000 मेडिकल सीट्स त्या ठिकाणी तयार असल्या पाहिजेत, रेडी असल्या पाहिजेत, तेव्हा कुठे इथला असणारा कॉम्पिटिशन थांबणार आहे. कॉम्पिटिशनने माणसांची मनं भरली जुळलेली नाहीत, कॉम्पिटिशन इथली असणारी मनं जुळलेली नाहीत, तर कॉम्पिटिशनने इथली असणारी मनं विभक्त केलेली आहेत, हे आपण लक्षात घ्या. आज विद्यार्थी म्हणतो की मला शिकवलं कोणी असेल तर माझ्या आईबापाने शिकवलं, पण माझ्या आईबापाने शिकवत असताना बँकेतून कर्ज काढलं, तेव्हा आता माझा जे काही शिक्षणातून फायदा झालेला आहे तो मी आता लुटायसाठी वापरणार आहे. आणि म्हणून इथला डॉक्टर घ्या, इंजिनियर घ्या, आर्किटेक्ट घ्या, इतर कुठलाही घ्या, हा आता मानवतावादी राहिलेला नाही, तो इथला लुटारूंचा वर्ग उभा राहिला, हे आपण लक्षात घ्या. याला लुटारू करण्याचं कोणाचं असेल तर इथल्या शासनाचं धोरण आहे, इथल्या शासनाचं धोरण आहे. जे शिक्षण त्याला हे संविधान म्हणतंय, शासनाने दिलं पाहिजे. संविधान असं म्हणतंय की इथल्या विद्यार्थ्याचा शिक्षणाचा खर्च सरकारने केला पाहिजे. तो आता सरकार करत नाही तर त्याचं कुटुंब करतंय, आणि कुटुंब करत असताना कुटुंबाचे जे हाल होतात आहेत ते तो बघतोय, आणि म्हणून म्हणतोय की मला उद्या माझ्या पोरांचा आणि माझ्या पिढींचा सर वाचवायचा असेल तर आता मी कमवलंच पाहिजे. या देशामध्ये.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.